मेडल व प्रशस्तीपत्र त्यांना प्रदान करते यांच्या शुभ हस्ते विनोदजी घिया उद्योजक. चला पैलवान,
सिद्धी ढमढेरे,
चला मेडलिस्ट पैलवान या.
नेहा वरचल नेहा. सिद्धी ढमढेरे, साक्षी चंदन शिवे,
चला विनोदजी घिया, माननीय बळवंत मोरघडे, सुरजजी ठाकरे, अशोकजी सुबारे यांच्या शुभ हस्ते कुस्तीगिरांना प्रमाणपत्र व मेडल देत आहे.
भूमी काळे.
सत्तावन्न किलो सुवर्ण आणि रौप्य पदकासाठी तन्वी मगदूम, कोल्हापूर जिल्हा रेड कास्टूम, आश्लेषा बागडे, सोलापूर जिल्हा ब्ल्यू कास्टूम आपण तयार राहायचंय.
आता आणखी द्या ना चार.
चला पंचावन्न किलोचे पदक विजेते खेळाडू वारंवार आपल्याला पुकारले जात आहे. पाहुणे आलेले आहेत. सिद्धी ढमढेरे, सिद्धी आली. साक्षी चंदन शिवे, नेहा आहे. भूमी काळे, भूमी काळे सोलापूर जिल्हा.
नंतरच्या कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता अंकितजी टेकाडे, रवी कारोटकर, सुनीलजी मांगुळकर, वैभव तिजारे, वैभव उगेमुगे हे जातील नंतरच्या कुस्तीला कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता.
आणि इकडे.